श्री ज्ञानेश्वरी अध्याय 12वा भक्तियोग. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. उचललेल्या प्राणासरीशी इंद्रियही निगती जैसी तैसा मनोबुद्धिपाशी अहंकारुये. किंवा ज्याप्रमाणे प्राण निघून गेल्याबरोबर इंद्रियही प्राणाबरोबर निघून जातात, त्याप्रमाणे मन व बुद्धी जेथे जडतात तेथेच अहंकारही राहतो. म्हणून माझिया स्वरूपी मनबुद्धी ये निक्षेपी येतुलेनी सर्वव्यापी मीची होशी. म्हणून माझ्या स्वरूपाच्या ठिकाणी अर्जुना आपली मनबुद्धी लाव, म्हणजे एवढ्यानेच सर्वव्यापी असा जो मी तो तू होशील. या बोला काही अनारिशे नाही, आपली यान पायी वाहतू असे गा. हे माझे बोलणे यत्किंचितही अन्यथा नाही, हे मी आपली शपथ वाहून सांगतो. श्लोक. अत चित्तं समाधातुं न शक्नोषि मयि स्थिरम् अभ्यासयोगेन ततो मामिच्छाप्तुं धनंजय. ज्ञानोबा तुकाराम. अथवा हे चित्त मनबुद्धी सहित माझ्या हाती अचुंबित न शकशी देवो. किंवा मनोबुद्धीसहित हे चित्त जर एकदम माझ्या स्वाधीन करू शकत नसलास तर तरी गायसे करी यया आठा पहारा माझारी मोटके निमिषभरी देतू जाय. तर हे अर्जुना, असे कर की या 24 तासामध्ये घटकाभर थोडेसे माझ्याकडे चित्त लावण्याचा प्रयत्न करीत जा. मग जे जे का निमिक देखेल माझे सुख ते तुले आरोचक विषयी घेईल. मग असा प्रयत्न करीत असता माझे सुख अनुभवण्यात जसा जसा क्षण जाईल तसा तसा चित्ताला विषय सुखाचा कंटाळा येत जाईल. जैसा शरत्कालू रिगे आणि सरिता ओटू लागे तैसे चित्त काढेल वेगे प्रपंचोनी. ज्याप्रमाणे शरद ऋतूला प्रारंभ झाला असता नद्यांचे पाणी ओसरू लागते, त्याप्रमाणे विषय सुखाचा वीट येता येता तुझे चित्त विषय सुखातून वेगाने निघेल. मग पुनवे उनी जैसे शशिबिंब दिशे दिशे हारपत अवसे नाहीची होय. मग ज्याप्रमाणे चंद्रबिंब पौर्णिमेपासून दिवसेंदिवस कमी होत होत अमावस्येला नाहीसे होते, तैसे भोगातुनी निघता चित्त मज माझी रिगता हळूहळू पंडुसुता मीची होईल. त्याप्रमाणे चित्त विषय सुखाच्या वासनेतून क्रमाने निघून माझ्या ठिकाणी प्रविष्ट होऊ लागले असता अर्जुना, तू हळूहळू मीच होशील. आगा अभ्यास योगू म्हणिजे तो हा एकू जाणीजे येणे काही न निपजे ऐसे नाही.
बा अर्जुना, ज्याला अभ्यासयोग म्हणतात तो हाच होय असे जाण. या अभ्यासयोगाने प्राप्त होत नाही असे काहीही नाही. पै अभ्यासाचे निबळे एका गती अंतराळे, व्याघ्र सर्प प्रांजळे केले एकी. कारण अभ्यासाच्या बळाने कोणी आकाशगामी झाले, कोणी व्याघ्र सर्प अशा दुष्ट प्राण्यांना सुस्वभावी केले. विषकी आहारी पडे, समुद्री पाय वाट जोडे, एकी वाघ ब्रह्म थोकडे अभ्यासे केले. अभ्यासाने विषही आहार होऊन जा शकते, समुद्रावरूनही पायवाटेप्रमाणे चालता येते. कोणी अभ्यासाच्या बळाने संपूर्ण वेदादिशास्त्रे मुखोद्गत केली. म्हणून अभ्यासाशी काही सर्वता दुष्कर नाही, या लागी माझ्या ठाई अभ्यासे मिळ. याप्रमाणे अभ्यासाला काही एक असाध्य नाही, म्हणून अभ्यासाने माझी प्राप्ती होऊ शकते. श्लोक. अभ्यासेप्य समर्थोषी मत्कर्म परमो भव, मदर्थमपि कर्माणि कुर्वन् सिद्धिमवाप्स्यसि. ज्ञानोबा तुकाराम. का अभ्यासाई लागी कसू नाही तुझ्या अंगी, तरी आहाशी जया भागी तैसाची आस. किंवा अभ्यास करण्याचेही तुझ्या अंगी सामर्थ्य नसेल तर तुझी क्षात्र प्रवृत्ती ज्या गुणभागाची बनली असेल तशा प्रवृत्तीतच तू राहा. इंद्रिये न कोंडी भोगाते न तोडी, अभिमानून संडी स्वजातीचा. इंद्रियांचा निग्रह करू नकोस, विषयभोगाचा त्यागही करू नकोस व आपल्या जातीचाही अभिमान सोडू नकोस. कुळधर्मू चाळी विधी निषेध पाळी, मग सुखे तुझ सरळी दिदली आहे. कुलपरंपरागत धर्माचे आचरण कर, अमुक कर व अमुक करू नकोस असे जे शास्त्रांनी तुला सांगितले असेल त्या विधिनिषेधांचे पालन कर. याप्रमाणे तुला वागण्याची सुखाने मोकळीक दिली आहे. परी मने वाचा देहे जैसा जो व्यापारू होये, तो मी करीतो आहे ऐसे न म्हणे. पण मन वाचा शरीर यांच्याकडून जसा व जो व्यापार होईल तो मी करीत आहे असे मात्र म्हणू नकोस. म्हणजे असे तुझ्या चित्तात उठता कामा नये. करणे का न करणे हे आगवे तोची जाणे, विश्व चळतसे जेणे परमात्मेनी. अद्वैत व पूर्ण सच्चिदानंद स्वरूप परमात्म्यावरच कर्म स्फुरत असल्यामुळे उत्पन्न होणाऱ्या कर्माच्या पूर्वी कर्मात व कर्माच्या शेवटी तोच असतो. याच्याच योगाने विश्वातील सर्व घडामोडी होतात. म्हणून कर्म करणे किंवा न करणे हे त्यालाच माहीत. उनया पुरेयाचे काही उरोने दिया पुलिया ठाई, स्वजाती करुणी घेई जीवित्वा पुले. हे कर्म उणे झाले की पुरे झाले असे काही एक मनात राहू देऊ नकोस. आपले जीवित म्हणजे जीवन, सजात म्हणजे केवळ कर्माच्या जातीचे किंवा केवळ कर्मरूपच करून घे.
माळिये जेऊते नेले तेऊते निवांतची गेले, तया पाणी ऐसे केले होवा वेगा. जसे पाणी माळी जिकडे नेतो तिकडे ते शांतपणे जाते, त्या पाण्याप्रमाणे तू आपले कर्म होऊ दे. म्हणून प्रवृत्ती आणि निवृत्ती ये ओझी ने घे मती, अखंड चित्तवृत्ती माझ्या ठाई. म्हणून मी कर्म करतो आणि मी कर्म करीत नाही असे दोन्ही प्रवृत्ती निवृत्ती रूप कर्माचे ओझे बुद्धीत वागवू नकोस. म्हणजे कल्पनारहित झालेली चित्तवृत्ती माझ्या ठिकाणीच अखंड राहील. एरवी तरी सुबटा उजूका अवाटा, रतू काही खटपटा करी तू असे. हे उत्तम योद्ध्या अर्जुना, रथ आपण होऊन सरळ मार्गाने किंवा आडमार्गाने जाण्याची खटपट करतो काय? आणि जे जे कर्म निपजे ते थोडे बहु न म्हणिजे, निवांतची अर्पिजे माझ्या ठाई. आणि जे जे कर्म होत जाईल ते थोडे झाले किंवा बहु झाले असे न म्हणता स्वस्थ चित्ताने माझ्या ठिकाणी अर्पण करावे. ऐसिया मदभावना तनु त्यागी अर्जुना, तू सायुज्य सदना माझी आयुषी. हे अर्जुना, याप्रमाणे माझी भावना करून कर्म करीत राहिले असता देहपातानंतर तू माझ्या ऐक्यरूपी मंदिरात प्राप्त होशील. श्लोक. अथेतदप्यशक्तोषि कर्तुं मद्योगमाश्रिता सर्वकर्मफलत्यागं ततः कुरु यतात्मवान्. ज्ञानोबा तुकाराम. ना तरी हेही तुझ नेदवे कर्म मज, तरी तू गा बुज पंडुकुमरा. अथवा पंडुकुमरा अर्जुना, जर आपल्या कर्मकर्तृत्वाचा अहंकार सोडून तुझ्याच्याने संपूर्ण कर्म मला अर्पण करवत नसेल तर तू अशा रीतीने मला भज. बुद्धीची पाठी पोटी कर्माधिका शेवटी, माते बांधणे किरीटी दुवाड जरी. बुद्धीच्या आत बाहेर व कर्माच्या आधी किंवा अंती मला बांधून ठेवणे अर्जुना तुला कठीण वाटत असेल तरी हेही असो सांडी माझा अतिसो, परिसंयतीशी वसो बुद्धी तुझी. हे परमेश्वराला कर्तृत्व समर्पण करण्याची प्रक्रिया राहू दे. कर्माच्या आधी अंती माझी आठवण ठेवण्याचा ध्यासही सोड, पण आपल्या बुद्धीने इंद्रियांचा व मनाचा निग्रह करून राहा. म्हणजे इंद्रिय व मन यांना स्वैर सोडून त्यांच्या स्वाधीन बुद्धीला होऊ देऊ नकोस. आणि जेने जेने वेळे घडती कर्मे सकळे, तयांची तिये फळे त्यजितू जाय. आणि ज्या ज्या वेळी जे जे कर्म घडेल त्याचे मिळणारे फळ टाकीत जा, म्हणजे त्याचे फळ मिळण्याची मुळीच इच्छा करू नकोस. वृक्ष का वेली लोटती फळे आली, तैसी सांडी निपजली कर्मे सिद्धे. ज्याप्रमाणे वृक्ष किंवा वेली आलेल्या फळांचा उपयोग न करता तशीच राहू देऊन अखेर गळू देतात, त्याप्रमाणे झालेली कर्मे फलाशा न धरता टाकून दे.
परी माते मनी धरावे का मज उद्देशे करावे, हे काही नको आगवे जाऊ दे शून्यी. कर्म करताना माझे ध्यान ठेवून किंवा माझ्या प्राप्तीच्या उद्देशाने कर्म केले पाहिजे असे काही एक मनात वागू नकोस. ही कर्मे शून्यात जाऊ दे, म्हणजे निरालंब कर्मे कर. खडकी जैसे वर्षले का आगी माझी पेरिले, कर्म मानी देखिले स्वप्न जैसे. होणारे कर्म हे खडकावर झालेल्या वर्षावाप्रमाणे किंवा अग्नीत पेरलेल्या बीजाप्रमाणे अथवा स्वप्न पाहिल्याप्रमाणे समज. अगा आत्मजेच्या विषी जीवू जैसा निराभिलाषी, तैसा कर्मी अशेषी निष्काम होई. बा अर्जुना, मनुष्य जसा आपल्या कन्येच्या ठिकाणी यत्किंचितही कामाभिलाष ठेवीत नसतो, त्याप्रमाणे संपूर्ण कर्माच्या ठिकाणी तू फलेच्छारहित हो. वणीची ज्वाळा जैसी वाया जाया आकाशी, क्रिया जिरो दे तैसी शून्या माझी. ज्याप्रमाणे अग्नीची ज्वाळा व्यर्थच आकाशात जाते, त्याप्रमाणे तुझी संपूर्ण क्रिया शून्यात जाऊ दे किंवा निरालंब होऊ दे. अर्जुना हा फलत्यागू आवडे कीर असलगू, परियोगा माझी योगू धुरेचा हा. अर्जुना, हा फलत्याग अत्यंत सोपा दिसतो खरा, पण सर्व योगामध्ये हा अग्रसर योग आहे. येणे फलत्यागे सांडे, ते ते कर्म न विरुडे, एकची वेळे वेळू झाडे वांझे जैसी. ज्याप्रमाणे वेळूची झाडे एकदाच फळून वांझ होतात, त्याप्रमाणे या फलत्यागाने ज्या ज्या कर्माचा आपला संबंध सुटतो ते ते कर्म पुढे फलद्रूप होत नाही. तैसे येणेची शरीरे शरीरा येणे सरे, किंबहुना येर झारे चिरा पडे. त्याचप्रमाणे या प्राप्त शरीराबरोबर पुन्हा शरीराला येणे नाहीसे होते, किंबहुना जन्ममरण रूपी फेऱ्याच बंद पडतात. पै अभ्यासाची या पावटी, ठाकीजे ज्ञान किरीटी, ज्ञाने येईजे भेटी ध्यानाची ये. अर्जुना, अभ्यासाच्या पायरीने आत्मज्ञान प्राप्त करून पुढे आत्मज्ञानाच्या द्वारा ध्यानाच्या भूमिकेची भेट घ्यावी. मग ध्यानाशी खेव देती आगवेची भाव, तेव्हा कर्मजात सर्व दुरी ठाके. याप्रमाणे भगवंताचे ध्यान चित्तात दृढ झाले असता चित्ताचे व इंद्रियांचे सर्व व्यापार सहजच ध्यानात असलेल्या भगवंताला समर्पण होतात आणि जीवाचा संपूर्ण कर्माशी संबंध सुटतो. कर्म जेत दुरावे तेत फलत्यागू संभवे, त्यागास्तव अंगवे शांती सगळी. कर्माचा निषेध संबंध सुटला असताच कर्मफळ भोगण्याचा प्रसंग येत नाही, म्हणून कर्मफल त्याग होतो. अशा कर्मरूप त्यागाने चित्त पूर्ण शांत होते.
म्हणून यावया शांती हाची अनुक्रमू समुद्रापती, म्हणून अभ्यासूची प्रस्तुती करणे येत. म्हणून चित्ताला अशी निर्वासन स्थिती प्राप्त होण्याकरता हे अर्जुना, आता सांगितलेला हाच क्रम इष्ट असून येथे प्रथम अभ्यासच केला पाहिजे. श्लोक. श्रेयो हि ज्ञानमभ्यासात् ज्ञानात् ध्यानं विशिष्यते, ध्यानात् कर्मफलत्यागस्त्यागाश्चान्तिरनन्तरं. ज्ञानोबा तुकाराम. अभ्यासाहुनी गहन पार्था मग ज्ञान, ज्ञानापासून ध्यान विशेषिजे. हे अर्जुना, अभ्यासापासूनच दुर्गम असे आत्मज्ञान प्राप्त होते. मग त्या ज्ञानापासून विशेष अशा ज्ञानाची प्राप्ती होते. मग कर्मफल त्यागू तो ध्यानापासून चांगू, त्यागाहुनी भोगू शांती सुखाचा. त्या ध्यानापासून उत्तम असा कर्मफल त्याग प्राप्त होऊन त्या त्यागापासून परमेश्वराच्या शांती सुखाचा किंवा निर्वासन अशा ब्रह्मसुखाचा लाभ होतो. ऐसिया या वाटा इहीची पेना सुबटा, शांतीचा माझी वटा ठाकीला जेणे. हे उत्तम योद्ध्या अर्जुना, अशा या ब्रह्मसुखाच्या प्राप्तीच्या निरनिराळ्या प्रक्रिया मार्गाने व याच टप्प्याटप्प्याने जाऊन ज्याने निर्वासन अशी पूर्ण ब्रह्मस्थिती प्राप्त करून घेतली. श्लोक. अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्र करुण एवच, निर्ममो निरहंकारा सम दुःखा सुखाक्षमी. ज्ञानोबा तुकाराम. जो सर्वभूतांच्या ठाई द्वेषाते नेनेची कही, आप परू नाही चैतन्या जैसा. ज्याप्रमाणे सर्वव्यापी चैतन्याला आप पर भाव मुळीच नाही, त्याप्रमाणे अद्वैत चैतन्य स्वरूप झाल्यामुळे ज्याला आप पर भासतच नाही, म्हणून जो कोणत्याही प्राण्याच्या ठिकाणी द्वेष करीत नाही. उत्तमा ते धरिजे अधमा ते अवेरिजे, हे काहीची नेनिजे वसुधा जेवी. उत्तम वस्तूंना धारण करावे व सर्व वाईट वस्तूंना दूर लोटावे असा भेदभाव करण्याचे ज्याप्रमाणे पृथ्वी मनात आणीत नाही. का रायाचे देह चाळू रंका परोते गाळू, हे न म्हणेची कृपाळू प्राणुपैगा. किंवा बा अर्जुना, राजाच्या देहाचे चलनवलन करीन आणि दारिद्र्याचा देह टाकून देईन असे सर्वावर दया करणारा प्राण कधी म्हणत नाही. गायीची तृषा हरू का व्याघ्रा विष होऊनी मारू, ऐसे नेनेची गा करू तोय जैसे. किंवा फक्त गायीचीच तहान भागवीन पण व्याघ्राचा मात्र विष होऊन प्राण घेईन असे पाणी कधी करू इच्छित नाही. तैसी आगवियाची भूतमात्री एकपणे जया मैत्री कृपेशी धात्री आपणची जो. त्याप्रमाणे सर्व प्राणीमात्रांच्या ठिकाणी एकपणे म्हणजे प्राणीमात्रांच्या ठिकाणी मीच एक आहे या अद्वैत जाणीवेने जो सर्वांशी मैत्री करतो, म्हणजे सर्वांच्या हिताची इच्छा ठेवतो व सर्व प्राणीमात्रावर केल्या जाणाऱ्या कृपेची आपणच जो जन्मदात्री आई होतो. आणि मी हे भाषणेने माझे काहीच न म्हणे सुखदुःख जाणणे नाही जया. आणि हा देह म्हणजे मी असा देहाहंकार ज्यांना कधी उठत नाही, म्हणून माझे काही आहे अशी ज्यांच्या चित्तात आसक्ती नसते व ज्यांना सुखदुःखाचा भोगही होत नाही.
तेवीची क्षमे लागी पृथ्वीशी पवाडू अंगी संतोषा उत्संगी दिदले घर.
त्याचप्रमाणे क्षमेच्या दृष्टीने ज्याच्या अंगी पृथ्वीचाच विस्तार झाला आहे आणि ज्याने आपल्या ओसंगीच संतोषाला राहण्याला नेहमी जागा दिली. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु भगवान की जय. बोल बजरंग बली की जय. जय जय रघुवीर समर्थ.